समृद्धी महामार्गावर एक जुलै दोन हजार तेवीसला भीषण अपघात झाला होता. या अपघातात दोन वर्षीय चिमुकलीसह पंचवीस जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. या अपघातानंतर संपूर्ण महाराष्ट्र दुःखात बुडाला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा याबद्दल शोक व्यक्त केले होते. मृतकांच्या पीडित परिवारांनी वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयापुढे एकशे चार दिवस सलग आंदोलन करूनही राज्य शासनाने तीळ मात्रही प्रतिसाद दिला नाही. शुक्रवारी नागपूर येथे राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक मृतक पीडित परिवाराला पंचवीस लाख रुपये देण्याच्या केलेल्या घोषणेची अंमलबजावणी विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागायच्या आत करावी, अन्यथा गरजू पीडित परिवाराची फसवणूक केल्याने येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात याचे दुष्परिणाम भोगावे लागतील, असा इशाराही दिला.
राज्य शासनाकडून जर या परिवाराला मदत करण्यासाठी इतके दिवस लागत असेल तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. त्यावर बोलताना अधिवेशनामध्ये अजितदादा पवार त्या ठिकाणी होते, त्यांनी सांगितलं अशा जर देवेंद्र फडणवीस यांनी जर आश्वासन दिलं असेल तर ते आश्वासन राज्य शासन पाळेल आणि मदत करेल. पण त्या हिवाळी अधिवेशनाला सुद्धा आता चार महिने झाले. हे सर्व परिवारातील लोक एकशे चार दिवस एकशे चार दिवस साखळी उपोषणाला वर्ध्याला बसले होते. पण अशा पद्धतीनं घोषणा करून सुद्धा यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. अतिशय दुःखाची गोष्ट आहे. या परिवारातील काही लोकांनी शेवटी सांगितलं, जर या राज्य शासनाची जर पंचवीस पंचवीस लाख रुपये आमच्या परिवाराला आश्वासन दिल्याप्रमाणे जर देण्याची जर दानत नसेल तर फक्त देवेंद्र फडणवीस यांनी एवढं सांगावं की मी जे आश्वासन दिलं होतं पंचवीस पंचवीस लाखाचं ते मी दिलं नाही, त्याच्यानंतर आम्ही सरकारला एक पैसा सुद्धा मागणार नाही. अशा पद्धतीने या सर्व पीडित परिवारांची भावना आहे. एकशे चार दिवस यांनी आंदोलन केलं पण याच्याकडे लक्ष नाही सरकारचं. तिथले खासदार तिथे आंदोलन करतात, उपोषण करतात, त्याच्याकडे लक्ष नाही. ही सर्व मंडळी ही सर्व मंडळी त्या ठिकाणी उपोषणाला बसली आणि म्हणून याच्याकडे फारच कमी दिवस लागलेले आहेत. आता आचारसंहिता केव्हा लागू शकते? यांची एकच शेवटला शेवटली मागणी आहे की आचारसंहिता लागण्याच्या पहिले जर यांनी आश्वासन आश्वासनाप्रमाणे जर पैसे दिले दिले तर ठीक, नाहीतर देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा जनतेसमोर येऊन सांगावं की आमच्या सरकारची दानत तुम्हाला मदत करायची नाही.
येथील रहिवासी आहो.
वर्धेमध्ये चौदा लोक असे आहे की जे या समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातामध्ये मृत पावले. या चौदा लोकांसहित जे पंचवीस लोक दगावले ते पाच जिल्ह्यातले होते. आम्ही सर्व लोकांनी मिळून आठ डिसेंबरपासून तर लोकसभेची आचारसंहिता लागतपर्यंत साखळी उपोषण केलं. त्या साखळी उपोषणामध्ये आमची मागणी एकच होती की माननीय देवेंद्र फडणवीस यांनी एक जुलै दोन हजार तेवीस रोजी बुलढाण्याला जेव्हा अपघात झाला होता त्या ठिकाणी असंख्य प्रसारमाध्यमांसमोर ही घोषणा केली होती की प्रत्येक पीडित परिवारांना पंचवीस लाख रुपये देऊ, घटनेची सखोल चौकशी करू आणि दोषींवर कारवाई करू. परंतु या तीनपैकी एकही गोष्ट न झाल्यामुळं आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा म्हणून कुठेतरी साखळी उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जाब विचारला. दुर्दैवानं असं झालं की आम्ही जाब विचारताना जे काही आंदोलन केले त्या आंदोलनामध्ये एक नागपूरला सुद्धा आंदोलन केलं होतं आम्ही. नागपूरला रामनाम जप आंदोलन ज्यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये केलं होतं त्यावेळेस या नागपूर शहर झोन दोनचे जे डी सी पी आहे राहुल मदने साहेब त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत लिखित स्वरूपात एक पत्र दिलं होतं त्यांच्याकडून की आम्ही या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी एस I T गठीत करू आणि विदर्भ ट्रॅव्हल्स ज्याच्यामुळे हा अपघात झाला होता त्याची मान्यता रद्द करू. परंतु यातलं असं काहीही झालं नाही. जी घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी झाली नाही. आंदोलनाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केले त्यावर उत्तर आलं नाही. हिवाळी अधिवेशनमध्ये विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेबांनी मुद्दा उपस्थित केला तेव्हाही उत्तर नाही. आदरणीय माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख यांनी पोटतिडकीनं एक जुलै आणि तीन जुलै दोन्हीही वेळेस प्रश्न उपस्थित केला, पण शासन याच्यावर उत्तर द्यायला तयार नाही. तर आमची आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व परिवारांच्या वतीने एकच विनंती आहे की गृह गृहमंत्री उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यावेळेस तुम्ही वर्धेचे पालकमंत्री पदावर होते आणि वित्तमंत्री पदावर होते त्यावेळेस तुम्ही ही घोषणा केली होती. त्या घोषणामध्ये जर सत्यता नाही आहे या ही घोषणा तुम्ही कुठेतरी दोन जुलैला जो शपथविधी घ्यायचा होता त्याच्या घाई गडबडीत जर तुम्ही केली असेल तर तुम्ही जाहीरपणे त्याच प्रसारमाध्यमांसमोर येऊन हे घोषित करा, अथवा या पीडित परिवारांमध्ये काही परिवार आज उद्ध्वस्त झालेले आहे. नऊ ते दहा लोक असे आहे की ज्यांचं एकुलतं एक सदस्य गमावून ते परिवार देशोधडीला लागलेले आहे, तर त्यांची थोडीशी काळजी घ्या आणि या ज्या दीड आपल्या दीड वर्षापासून हा जो प्रश्न अनुत्तरित आहे त्याला उत्तर द्या. जर तुम्ही या आचारसंहिता लागायच्या आधी जर याच्यावर तोडगा काढला नाही तर आम्ही पुनश्च हे विषय परिवार आंदोलनाची भूमिका घेऊ आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेवर जर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी साहेबांची राहील.